ओम शांती. 17 मार्च 2003ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे स्वमान मध्ये रहा, संम्मान द्या, सर्वांचे सहयोगी बना आणि सर्वांना समर्थ बनवा. भाग्यविधाता बाप दादा मुलांच्या मस्तकावर भाग्याच्या 3 रेषा पाहत आहेत. एक परमात्म पालनाची भाग्यवान रेषा, दुसरी आहे सतशिक्षकाची श्रेष्ठ शिक्षाची भाग्यवान रेषा आणि तिसरी श्रीमतची चमकणारी रेषा. जेव्हा भाग्यविधाताच मुलांचा बाप आहे तर ब्राह्मण मुलांशिवाय श्रेष्ठ भाग्य आणखी कोणाचे असू शकेल? संकल्पही आला नव्हता की इतके श्रेष्ठ भाग्य मिळेल. आता प्रत्येकाच्या मनातून गीत निघते, पा लिया, जे मिळवायचं होतं ते मिळालं. मुलं म्हणतात वाह बाबा वाह आणि बाबा म्हणतात वाह बच्चे वाह. अशा भाग्याचे स्मृती स्वरूप बनायचे आहे. हा संगमयुग मेहनतचा युग नाही आहे, अनुभवाचा युग आहे. 63 जन्म मेहनत केली, पण आता मेहनतचे फळ प्राप्त करण्याचे युग आहे. या मर्जीवा जन्मातही आत्मअभिमान म्हणजे देही अभिमानी स्थिती सहज बनली पाहिजे. मेहनत करावी नाही लागली पाहिजे. ब्राह्मण मुलांचा जन्म होताच पाठ पक्का केला ना, मी आत्मा आहे. सहज स्थिती देही अभिमानाची असायला पाहिजे. सगळ्या ब्राह्मणांचा शेवटचा पेपर असेल, नष्टोमोहा स्मृती स्वरूप.
बाबांनी मुलांना वरदान दिले, नेहमी देही अभिमानी स्मृती स्वरूप भव. जीवनमुक्ती मिळविण्याच्या अगोदर मेहनत मुक्त बनायला पाहिजे. ही स्थिती वेळेला जवळ आणेल. विश्वातील सर्व भाऊ बहिणींना दुःख अशांतीपासून मुक्त करेल. मुलांची ही स्थिती आत्म्यांसाठी मुक्तिधामचा दरवाजा उघडेल. बापदादा म्हणतात, काहीही हो, हिमालयापेक्षाही मोठे 100 पटीने समस्येचे स्वरूप असले तरी, मग ते शरीराद्वारे असो की मनाद्वारे असो की व्यक्तीद्वारे असो की प्रकृतीद्वारे असो, समस्या परिस्थिती मुलांच्या स्वस्थितीच्या समोर काहीच नाही. आणि स्वस्थितीचे साधन आहे स्वमान. सहज स्वमान पाहिजे. नेहमी नेहमी मेहनत करावी नाही लागली पाहिजे. मी स्वदर्शन चक्रधारी आहे. मी नूरे रत्न आहे. मी दिल तख्त नशीन आहे. हीच स्मृती ठेवायला पाहिजे की मला कल्प पहिले पण प्रमाणपत्र मिळालेले आहे. सगळ्यांनी मिळून मिसळून एकमेकांची हिंमत वाढवून हा संकल्प करायला पाहिजे की वेळेला जवळ आणायचे आहे, आत्म्यांना मुक्ती द्यायची आहे. एकमेकांचे असे सहयोगी बनायला पाहिजे की सगळेच मास्टर सर्वशक्तिमान बनून उडायला लागले पाहिजे. दाता बनून मदत करायला पाहिजे. स्वमानमध्ये राहायला पाहिजे आणि सन्मान देऊन सहयोगी बनायला पाहिजे. सगळ्यात सोपा पुरुषार्थ आहे, दुवा द्या आणि दुवा घ्या.
सन्मान देऊन महिमायोग्य बनायचे आहे. विश्वातील सर्व आत्म्यांची सेवा करायची आहे. एकाच वेळी 3 सेवा करायच्या आहेत. वाणीने सेवा, शक्तिशाली स्थितीने सेवा आणि रुहानी व्हायब्रेशनने सेवा करायची आहे. ओम शांती.